कोणासाठीही प्यादं बनू नका. आपण आपल्या जीवनात बऱ्याच वेळा असे अनुभव घेतो जिथे आपल्याला दुसऱ्यांच्या स्वार्थासाठी प्याद्यासारखे वापरले जाते. आपण जाणून बुजून किंवा नकळतपणे दुसऱ्यांच्या हातचे बाहुले होतो आणि त्यांचे उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत आपण त्यांचे साधन बनतो. मात्र आपल्याला हे समजले पाहिजे की कोणासाठीही प्यादं बनणे म्हणजे आपली स्वतःची ओळख आणि स्वातंत्र्य गमावणे. जग खूप हुशार आहे. इथं प्रत्येकाला फक्त स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे. तुम्ही कितीही प्रामाणिक असलात तरी काही लोक तुमच्याकडे फक्त वापरण्याचं साधन म्हणून पाहतात. तुमच्या श्रमांना, तुमच्या वेळेला, तुमच्या निष्ठेला कधी किंमत केली गेली आहे का? की ती फक्त त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी वापरली गेली? स्वतःचं आयुष्य जगा, दुसऱ्यांच्या ध्येयांचा भाग होऊ नका. प्यादं बनणं सोपं आहे, पण राजा बनायला हिंमत लागते. तुमच्या आयुष्याची किल्ली दुसऱ्यांच्या हातात कधीच देऊ नका. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं प्यादं म्हणजे काय? तर प्यादं म्हणजे शतरंज, सोंगट्याचा डाव. खेळात प्यादं सर्वात दुर्बल आणि लहान मोहरा असतो. त्याला कधीही कुर्बान केलं जाऊ शकतं. त्याचा उपयोग इतर मोठ्या मोहऱ्यांना वाचवण्यासाठी किंवा डाव रचण्यासाठी केला जातो. जीवनातही बऱ्याच वेळा लोक इतरांचा उपयोग हाच विचार करून करतात. आपल्याला थोडेसे पुढे नेऊन आपल्या स्वार्थासाठी त्याग करायला लावतात. मग कोणी आणि कसं आपल्याला प्यादं बनवतं? एक, समाज आणि संस्कृती. आपल्या समाजात बऱ्याच वेळा जुन्या प्रथांचे, परंपरांचे आणि रूढींचे अंधानुकरण करून लोकांना त्यांच्या विचारांनी, इच्छांनी जगू दिले जात नाही. एखाद्या ठराविक चौकटीत बसण्यासाठी अनेकांना आपले जीवन समाजाच्या नियमांनुसार जगावे लागते. हेही एका प्रकारचे प्यादं बनणेच आहे. दोन, राजकारण आणि सत्ताधारी लोक. राजकीय नेते अनेकदा सामान्य माणसांना आपल्या स्वार्थासाठी प्याद्यासारखे वापरतात. निवडणुकीत आश्वासने देऊन लोकांची सहानुभूती मिळवून आणि नंतर आपल्या फायद्यासाठी त्यांना विसरून जाणे ही एक सामान्य गोष्ट आहे. लोकांना एकत्र आणून त्यांना कोणत्या तरी मोठ्या उद्देशासाठी फक्त साधन म्हणून वापरण्यात येते. तीन, नातेसंबंध आणि वैयक्तिक आयुष्य. कधी कधी जवळची माणसेही आपल्याला फक्त गरज असेपर्यंत महत्व देतात. जेव्हा त्यांना फायदा होतो तेव्हा ते आपल्याला जवळ ठेवतात, पण गरज संपली की दुर्लक्षित करतात. अशा नात्यांमध्ये आपण प्यादं बनतो. चार, व्यवसाय आणि नोकरदार जगत. बऱ्याच कंपन्या आणि मोठ्या उद्योगपती आपल्या कर्मचाऱ्यांना फक्त साधन म्हणून पाहतात. तेव्हा त्यांची मेहनत, निष्ठा, वेळ यांचा फायदा घेतला जातो, पण गरज संपली की त्यांना दुर्लक्षित केले जाते. तर आता मग प्यादा होण्याचे दुष्परिणाम काय? एक, स्वतःच्या निर्णयावर आत्मविश्वास कमी होतो. सतत इतरांच्या इच्छेनुसार वागल्याने स्वतःचा विचार करण्याची सवय सुटते. दोन, ओळख हरवते. आपण कोण आहोत, आपले उद्दिष्ट काय आहे हे विसरायला होते. तीन, इतरांच्या स्वार्थ पूर्ण करण्यासाठीच जीवन वाया जाते.
आपले जीवन आपण घडवायचे असते, पण इतरांच्या डावात प्यादं बनून आपण त्यांचे ध्येय पूर्ण करत राहतो. 4, मानसिक तणाव वाढतो. आपल्याला नेहमी वापरले जात आहे हे समजले की अस्वस्थता वाढते. मग प्यादं होण्यापासून कसे टाळावे? 1, स्वतःचा आवाज ओळखा. स्वतःचे विचार आणि मत व्यक्त करायला शिका. नेहमीच इतरांना खुश करण्याच्या प्रयत्नात आपल्या विचारांना बाजूला ठेवू नका. 2, आत्मनिर्भर बना. आर्थिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या स्वावलंबी बना. इतरांवर अवलंबून राहिल्यास तुम्हाला सहज प्यादं बनवता येईल. 3, बुद्धीने निर्णय घ्या. भावनांमध्ये वाहून जाऊन कोणाच्याही हाताचं खेळणं होऊ नका. कुठलाही मोठा निर्णय घेण्याआधी विचार करा की हा निर्णय माझ्या फायद्यासाठी आहे का, की कोणीतरी मला वापरत आहे. 4, योग्य लोकांची निवड करा. ज्या लोकांसोबत राहिल्याने तुम्हाला प्रेरणा मिळेल, तुमच्या विचारांना पाठिंबा मिळेल असे लोक निवडा. गरज असताना जवळ येणाऱ्या लोकांपासून सावध राहा. 5, नाही म्हणायला शिका. सगळ्यांनाच हो म्हणण्याची गरज नाही. जेव्हा वाटेल की तुम्हाला कोणीतरी प्यादं म्हणून वापरत आहे तेव्हा निर्धाराने नाही म्हणा. जीवनात प्रत्येक जण कोणाच्या ना कोणाच्या खेळाचा भाग असतो, पण आपण प्यादं होणार की खेळाचे नियोजन करणारे होणार हे आपल्या हातात आहे. आपली स्वतःची ओळख जपा, आत्मनिर्भर बना आणि कोणाच्याही हातचे बाहुले होऊ नका. जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने निर्णय घ्या आणि तुमचे जीवन स्वतःच्या इच्छेनुसार घडवा. कोणासाठीही प्यादं बनू नका, कारण ज्या खेळात तुम्ही प्यादं असता त्या खेळाचे शिल्पकार कोणीतरी वेगळेच असतात. त्यामुळे तुमचं अस्तित्व आहे, तुमची किंमत आहे ती ओळखा. तुमचा वापर करणारे लोक तुम्हाला तोडतील, निघून जातील आणि परत मागे वळून पाहणारही नाहीत. म्हणून स्वतःसाठी उभं राहा. दुसऱ्याचा खेळ संपला की प्यादं वगळली जातात, पण स्वतःसाठी बनाल तर इतिहास तयार होईल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत. धन्यवाद.